नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इंदिरा गांधींना मागे टाकत देशात दुसरे सर्वाधिक काळ सलग पंतप्रधानपद भूषवणारे नेते म्हणून रेकॉर्ड केलेला आहे, मान मिळवलेला आहे. अजूनही पंडित जवाहरलाल नेहरू त्यांच्या पुढे आहेत, कारण ते 15 ऑगस्ट 1947 ते 1964 सालापर्यंत देशाचे पंतप्रधान होते, म्हणजे 16 वर्षाहून जास्त सलग ते पंतप्रधान होते. इंदिरा गांधी देखील 16 वर्षांपेक्षा जास्त पंतप्रधान असल्या तरी मधला आणीबाणीनंतरचा जवळजवळ 2-2.25 वर्षाचा काळ जनता पार्टीचं सरकार होतं आणि त्यामुळे त्या सलग पंतप्रधान 1966 ते 1977 म्हणजे 11 वर्ष आणि काही दिवस होते. त्याच्यापेक्षा जास्त काळ पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान राहिलेले आहेत आणि त्यामुळे एका प्रकारचा विक्रम त्यांनी केलेला आहे. जर त्याच्यामध्ये गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचा काळ धरला तर तो 24 वर्षापेक्षा जास्त काळ ते कधीही पराभूत न होता सातत्याने जिंकणारे आणि एका राज्याचे प्रमुख आणि नंतर एका देशाचे प्रमुख नेते म्हणून हा मान मिळवणारे. तसं बघायला गेलं तर ही कारकीर्द पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यापेक्षाही मोठी ठरते. त्यामुळे काल जेव्हा त्यांनी इंदिरा गांधींना मागे टाकलं तेव्हा ही चर्चा लगेच सुरू झाली की आता नरेंद्र मोदी देशातले सगळ्यात दीर्घकाळ प्रधानमंत्री व्हावेत, यासाठी त्यांना आणखीन किमान 5 वर्ष आणि काही महिने पंतप्रधान व्हावं राहावं लागेल. म्हणजे 2029ची निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपाने लढली आणि जिंकली पाहिजे आणि त्यानंतर 2034ची निवडणूकही त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपाने लढली आणि जिंकली पाहिजे. म्हणजे जर 2034 साली नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान झाले, म्हणजे 29 साली झाले, नंतर 34 साली झाले आणि त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंचा विक्रम मागे टाकून किंवा तो विक्रम मोडून जर ते निवृत्त झाले तर निवृत्तीसमयी त्यांचं वय साधारणतः 85 असेल, 84च्या पलीकडे असेल. या 17 सप्टेंबरला ते वयाची 75 वर्ष पूर्ण करत आहेत, म्हणजे आणखीन 9-10 वर्ष त्यांना पंतप्रधान राहावं लागेल. अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तब्येतीकडे बघता त्यांच्या काम करण्याच्या सवयीकडे बघता हे काही त्यांच्यासाठी फार अवघड आहे असं वाटत नाही. राहुल गांधींच्या काम करण्याच्या पद्धतीकडे बघता राहुल गांधीही ही गोष्ट मोदींना अशक्य करतील असं वाटत नाही. म्हणजे काँग्रेस मोदींचं सर्वाधिक काळाचं पंतप्रधानपद शक्य करण्यासाठी काँग्रेस आपल्या परीने पूर्ण प्रयत्न करेल, जोपर्यंत राहुल गांधी काँग्रेसचे सगळ्यात महत्त्वाचे नेते आहेत तोपर्यंत. अर्थात राहुल गांधींना हे मान्य नाही. त्यांनी आज या विषयावर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी अर्थात काँग्रेसने त्याच्याबाबत ट्विटही केलेलं आहे की नरेंद्र मोदी कोई हौवा नहीं है, मीडिया वालों ने सिर्फ गुब्बारा बना रखा है, मैं उनसे मिला हूँ, बस शोबाजी है, कोई दम नहीं है. नेता विपक्ष श्री राहुल गांधी, नई दिल्ली. हे मी नरेंद्र मोदींना भेटलोय, नरेंद्र मोदी नावाचा फुगा मीडियानी फुगवलेला आहे, काही दम नाही आहे. राहुल गांधींना ही गोष्ट पचनी पडणं थोडं अवघड असणारच, कारण त्यांच्या आजीवरनं त्यांनी खूप जास्त प्रेरणा घेतलेली आहे आणि आजीचा रेकॉर्ड मोदींनी मोडला वगैरे, त्यामुळे. पण एक मात्र आहे की मोदी बाकी कोणाचाही रेकॉर्ड मोडोत, राहुल गांधींचा रेकॉर्ड काही मोदी मोडू शकणार नाहीत, की देशातला युवा नेता म्हणून सर्वाधिक काळ म्हणजे 2004 सालापासून, खरं तर 1998 सालापासून वगैरे, पण अधिकृतरित्या 2004 सालापासून ते आता 2025पर्यंत म्हणजे 21 वर्ष युवा नेता म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, देशाचे भावी पंतप्रधान, भावी पंतप्रधानांच्या यादीत राहुल गांधी कोणाचा तरी रेकॉर्ड मोडू शकणार नाहीत, पण तो विषय आज नको घ्यायला. पण युवा नेत्याच्या बाबतीत मोदी ही राहुल गांधींचा रेकॉर्ड मोडू शकणार नाहीत. अर्थात त्याच्यामध्ये अनेकांचं म्हणणं आहे की मोदींना नेहरूंचा रेकॉर्ड मोडायला काही 17 वर्ष थांबायची गरज नाही आहे. इंदिरा गांधींचा रेकॉर्ड त्यांनी मोडलेला आहे, सलग सर्वाधिक काळ पंतप्रधान म्हणून काम केलेले. जर निवडून आलेले पंतप्रधान म्हणून जर कार्यकाळ बघितला तर मला असं वाटतं आणखीन वर्षभरात, वर्ष सव्वा वर्षात मोदी नेहरूंचाही रेकॉर्ड मागे टाकतील, कारण पंडित जवाहरलाल नेहरू निवडून आलेले पंतप्रधान नव्हते. 1952 साली देशाच्या पहिल्या निवडणुका झाल्या, त्यानंतर जे घटना 1950, 26 जानेवारी 1950ला घटना अस्तित्वात आली, त्याच्यानंतर निवडणुका झाल्या, त्यानंतर नेहरू निवडून आलेले पंतप्रधान झाले. त्याच्या आधी ते निवडलेले पंतप्रधान, काँग्रेसमधल्या बहुसंख्याकांनी नाही पण महात्मा गांधींनी निवडलेले पंतप्रधान, महात्मा गांधींनी निवडलेले नेते म्हणून ते पंतप्रधान झाले होते.
आणि त्यामुळे ती जवळपास 5 वर्ष जर कमी केली तर मग नेहरूंची कारकीर्द निवडून आलेले पंतप्रधान म्हणून जेमतेम 12 वर्षाची होते आणि त्यामुळे काही महिन्यातच, वर्षभरातच मोदी त्या कारकिर्दीच्या पुढे जातील. पण मुद्दा इथे आहे की आपल्याला काही दिवस मोजायचे नाही आहे. म्हणजे कोणी किती दिवस पंतप्रधान पदावर काम केलं हा फेसबुक पोस्टचा विषय होऊ शकतो, असा एखाद्या व्हिडिओचा विषय होऊ शकतो. पण देशाचा 10,000 वर्षाचा इतिहास बघितला तर त्याच्यामध्ये अमुक एका पंतप्रधानांनी 10 वर्ष काम केलं का 15 वर्ष काम केलं का 20 वर्ष काम केलं का 2 वर्ष काम केलं, यापेक्षा त्यांनी काय बदल घडवून आणले ते महत्त्वाचं आहे. आणि त्या बाबतीत स्वतंत्र भारताच्या इतिहासात मोदींनी विक्रम केलेला आहे. म्हणजे झोपी गेलेल्याला जागा करण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. त्यांचे जे कडवट टीकाकारही आहेत त्यांना देखील जागृत ठेवण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. म्हणजे मी असं नाही म्हणत की फक्त तुमच्या आमच्यासारख्या लोकांना ज्यांनी आपल्या आयुष्याची उद्दिष्ट खूप खालती ठेवली होती, म्हणजे 35% 40% मिळाले तरी आपण आनंद मानणारे लोक होतो, ते आता आपण निदान 60-65% अपेक्षा करायला लागलो आहे. अर्थात ही 90%पर्यंत, 95%पर्यंत आणि नंतर 100%पर्यंत, पण किमान 70-80% मार्क मिळावेत यासाठी आपण लक्ष ठेवणं, त्या दृष्टीने प्रयत्न करणं, ही जी सवय जर आपल्याला कोणी लावली असेल तर ती नरेंद्र मोदींनी लावलेली आहे. कार्यकाळाची काही तुलना करण्याची गरज नाही आहे, इच्छा नाही आहे की मोदींनी त्यांच्या 11 वर्षात काय केलं आणि इंदिरा गांधींनी काय केलं, कारण प्रत्येक नेता असतो त्याचा कार्यकाळ वेगळा असतो. जवाहरलाल नेहरू ज्या वेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला अनेक देश पारतंत्र्यातून, ब्रिटिशांच्या, फ्रेंचांच्या, डचांच्या पारतंत्र्यातून मुक्त होत होते आणि जग दुसऱ्या महायुद्धानंतर शीतयुद्धाच्या गर्तेत जात होतं. पण तरी देखील सुरुवातीची 10 वर्ष जवाहरलाल नेहरूंना अशी मिळाली की त्यावेळेला सगळं जग एक आशादायी वातावरणात, कारण दुसऱ्या महायुद्धाच्या विध्वंसानंतर जग पुढे जाताना एक नवीन व्यवस्था आणण्याच्या प्रयत्नात होतं, त्यामुळे सगळं कसं चांगलं होतं. त्याच्यानंतर नेहरूंच्या उरलेल्या कारकिर्दीत एकीकडे शीतयुद्ध सुरू झालं, ते पसरलं, दुसरीकडे चीनने आपल्यावर आक्रमण केलं आणि नेहरूंच्या कारकिर्दीची जेव्हा अखेर झाली तेव्हा त्यांनी अतिशय विमनस्क अवस्थेमध्ये, खचलेल्या अवस्थेमध्ये आपलं पंतप्रधानपद आणि हा इहलोक पण आपलं पंतप्रधानपद त्याच्याबद्दल जेव्हा सोडलं तेव्हा ते एक खचलेले नेते होते, जगण्याची उमेद हरवलेले नेते होते.
म्हणजे नेहरूंकडे बघून त्यांचं तारुण्य, तो गुलाब, त्यांना आवडणारी लहान मुलं वगैरे वगैरे असं सगळं जे एक चित्र तयार केलं जात होतं, त्याच्या विपरीत अवस्थेत 1962 नंतर ते 62 ते 64 हा त्यांचा कार्यकाळ होता. इंदिरा गांधींकडेही जर बघितलं तर पहिली 11 वर्ष म्हणजे पहिली काही वर्ष त्यांनी सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला, कारण एका प्रकारे त्याही बसवलेल्या पंतप्रधान होत्या. काँग्रेसमधल्या ज्येष्ठ नेत्यांना असं वाटत होतं की इंदिरा गांधींना पंतप्रधान केलं तर गुंगी गुडिया म्हणून त्यांच्या नावाने आपल्याला कारभार करता येईल, आपल्याला देश चालवता येईल. इंदिरा गांधींनी त्यांच्या कपट कारस्थानांचा वापर त्यांच्याच विरुद्ध केला आणि सत्तेवर आपली पकड मजबूत केली. बांगलादेश निर्मिती युद्धानंतर त्यांची लोकप्रियता शिखरावर पोचली होती. त्याच्या आधी म्हणजे बँकांचं राष्ट्रीयकरण वगैरे करून ती धोरणात्मकदृष्ट्या ती खूप त्या चुकीच्या गोष्टी होत्या. जी संस्थानं होती त्यांचे जे काही त्यांना पैसे मिळत होते, प्रिव्ही पर्स म्हणतात, ते रद्द करणं. पण या गोष्टींमुळे इंदिरा गांधी कमालीच्या लोकप्रिय झाल्या होत्या. पण जेव्हा त्यांची सत्ता पहिल्यांदा गेली 77 साली, तेव्हा त्या समस्त भारतीयांच्या द्वेषाचा विषय झाल्या होत्या. ज्या प्रकारे त्यांनी आणीबाणी लादली, लाखो लोकांची नसबंदी करण्यात आली, विरोधी पक्षांना तुरुंगात टाकण्यात आलं, माध्यमांची गळचेपी करण्यात आली आणि भारतीय जनतेने त्यावेळेला शांतता राखली. पण जेव्हा पहिल्यांदा निवडणुका झाल्या तेव्हा लोकांनी ज्या प्रकारे इंदिरा गांधींना पराभूत केलं तो अद्भुत क्षण होता. म्हणजे लोक न बोलता काय करू शकतात हे जगात असं उदाहरण खूप कमी ठिकाणी दिसलं असेल. कारण बऱ्याच लोकांना पाश्चिमात्य देशात वाटलं होतं की आता भारतातली लोकशाही संपली, भारतही आता अनेक इजिप्त असेल किंवा अनेक आफ्रिकन, दक्षिण आशियाई, पूर्व आशियाई देशांप्रमाणे, काही पूर्व युरोपीय देशांप्रमाणे भारत आता पूर्णपणे हुकुमशाहीच्या ताब्यात जाणार. पण भारतीय लोकांनी इथली लोकशाही जिवंत ठेवली होती. इंदिरा गांधींची सत्ता जेव्हा 11 वर्ष आणि काही 60 दिवसांनी वगैरे जेव्हा गेली, त्यानंतर त्या पुन्हा पंतप्रधान झाल्या. लोकप्रियतेच्या शिखरावर नाही पोचल्या, पण त्या लोकप्रिय झाल्या. कारण जनता पार्टीने सरकार चालवताना परस्परातील मतभेदांमुळे जे काही दिवे लावले त्यामुळे लोकांना वाटायला लागलं इंदिरा गांधी त्यांचं सरकार चांगलं होतं. पण मग पुन्हा आयुष्याच्या अखेरच्या महिन्यात जे काही गोष्टी, ऑपरेशन ब्लू स्टार असेल, संजय गांधींचं अकाली निधन असेल, या सगळ्या गोष्टींमुळे त्या खचल्या होत्या. नरेंद्र मोदींच्या कारकिर्दीकडे जर बघता, पहिली 5 वर्ष त्यांनी एका रॉकेटप्रमाणे देशातल्या गोष्टी बदलल्या. तेव्हा पहिली जी 5 वर्ष होती त्या पहिल्या 5 वर्षामध्ये जसा नेहरूंचा पहिला 5-10 वर्षाचा काळ होता, सगळं जग एका नवीन आशेने पुढे जात होतं, भारताकडे नवीन आशेने बघत होतं, तीच गोष्ट 14 ते 17-18पर्यंत चालू होती. Startup India, clean India, digital India, अनेक अनेक स्वच्छ भारत, अनेक गोष्टी सुरू केल्या. सगळ्या जगाला आपण त्याच्यामध्ये सहभागी केलं. जगत मित्र म्हणून आपली प्रतिमा रूढ होऊ लागली. त्याच्यानंतर जो दुसरी टर्म नरेंद्र मोदींची होती, खरं तर त्याची सुरुवात 2019 सालापासून झाली, पुलवामा दहशतवादी हल्ल्यापासून. पण त्याच्यानंतरच्या निवडणुका, त्याच्यानंतर आलेलं कोविड, मधल्या काळात डोकलाम असेल, नंतर पुलवामा, सॉरी गलवान, या सगळ्या गोष्टींचं म्हणजे पाकिस्तानबरोबरचे संबंध, चीनबरोबरचे संबंध, पहिल्या टर्मच्या शेवटच्या काळात मालदीवबरोबरचे बिघडलेले संबंध, आत्ता नरेंद्र मोदी मालदीवमध्ये आहेत आणि पुन्हा एकदा संबंधांनी एक कूस बदललेले, व्हिडिओ करत नाही कारण ती पुन्हा कूस पुन्हा बदलणार आहे, कारण मालदीव कधी चीन कधी भारत याच्यावरनं तो त्यांचा जुगार खेळतोय. पण नरेंद्र मोदींची दुसरी टर्म होती ती एकापेक्षा एक मोठी आव्हानं आणि संकटं, आणि त्याच्यातनं भारत बाहेर येत शेवटच्या काही महिन्यांमध्ये, वर्षामध्ये मग अयोध्येतलं राम मंदिर पूर्ण होणं, कलम 370च्या तरतुदीत ट्रिपल तलाक यासारख्या गोष्टी पुढे नेणं, सगळ्या अडचणींवर मात करत, आणि तिसरी टर्म आत्ता सुरू झालेली आहे. ती सुरुवातीला थोडी अडखळत सुरू झाली कारण पूर्ण बहुमत मिळालं नाही आहे आणि जगात सगळं आत्ताकडे जे अनिश्चिततेचं वातावरण आहे त्या अनिश्चिततेच्या वातावरणात आपणच पिसलेले पत्ते, आपणच उभं केलेलं, ज्याला हाऊस ऑफ कार्ड्स म्हणतात, पत्त्याचा बंगला, तो अर्धा ढासळावा आणि आपल्याला तर नवीन बंगला बांधावा, कारण आता वेगळं जग आहे, वेगळी परिस्थिती आहे, वेगळे संबंध आहेत आणि त्याच्यात स्वतःला ॲडजस्ट करताना तो प्रयत्न नरेंद्र मोदी करत आहेत. पण चांगली गोष्ट ही आहे की या सगळ्या काळात संपूर्ण जगात ज्या प्रकारची अस्थिरता आहे, ब्रिटनमध्येही एका वर्षभरात प्रचंड बहुमत असलेलं सरकार लोकप्रियतेच्या शिखरावरनं रसातळाला जातं, अमेरिकेतही, जपानमध्ये आता काहीतरी खूप उजव्या विचारसरणीच्या पक्षाला त्याचा सरशी होते आणि ज्या प्रकारच्या उलाढाली जगात होत आहेत त्या परिस्थितीमध्ये भारत हे एक स्थैर्याचं बेट आहे आणि ते आत्ता सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याचं नेतृत्व मोदी करतायत ते महत्त्वाचं आहे. आता ते नेतृत्व 75व्या वर्षी करणार का 79 80व्या वर्षी करणार का 85व्या वर्षी करणार, ही चर्चाच आज त्याला काही अर्थ नाही आहे.
पण आत्ताच्या घडीला मोदींचं नेतृत्व भारतात असणं महत्त्वाचं आहे. अर्थात मोदींनाही पुन्हा त्याच्यातनं, त्याला काय म्हणतात की एक डाव मोडून पुन्हा नवीन डाव सुरू करायला त्या गोष्टीची प्रतीक्षा आहे. आणि मला असं वाटतंय की या पावसाळी अधिवेशनात किंवा त्याच्या आसपास या वर्षभरात हे बदल झालेले दिसतील. कारण मोदींची जी टीम होती ती टीम, एक टीम 14 ते 19मध्ये काही जण या जगातनं गेले, काही जण राजकारणातनं निवृत्त झाले, दुसरी टीम आली, आता त्या टीममधनं आता तिसरी टीम सहकार्यांची उभी करण्याचं आव्हान त्यांच्यासमोर आहे. ते पेलवतील, ते त्यांना पेलवेल आणि ज्या प्रकारे त्यांनी भारताला 14 ते 19 पुढे घेऊन गेले त्याच प्रकारे ते 24 ते 29 पुढे नेतील अशी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.